आमदार अपात्रतेचा निकाल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी एकनाथ शिंदे गटाच्या बाजूने दिल्याच्या निषेधार्थ नगर मनमाड राज्यमार्गावर पाण्याच्या टाकी चौकात उद्धव ठाकरे गटाचे शिवसेना उत्तर जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरे व तालुका प्रमुख सचिन मसे, शरद पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष बाबासाहेब भिटे, श्रीरामपूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस उपाध्यक्ष सुरेश निमसे, विधानसभा मतदार व राष्ट्रवादी काँग्रेस शहराध्यक्ष संतोष आघाव यांच्या नेतृत्वाखाली मनमाड रस्त्यावर येत राहुल नार्वेकर यांच्या पुतळ्याचं दहन करत पुतळ्यास जोडे मारत आंदोलन केलं. याप्रसंगी दोन्ही बाजूने वाहतूक ठप्प झाली होती.
आज विधानसभा अध्यक्षांनी जो निकाल दिला, हा निकाल येण्या अगोदरच असं वाटत होतं की निकाल हा असाच लागणार आहे, कारण की देशाची जी परिस्थिती पाहता आतापर्यंत सर्वोच्च न्यायालय असेल आणि ज्या ज्या घटना घडत आहेत देशात त्या सगळ्या ठिकाणी म्हणजे लोकशाहीची जवळजवळ पायमल्ली होत आहे. लोकशाहीची आपली जी घटना आहे, भारतीय राज्यघटना, याचं प्रत्येक ठिकाणी कशी तोडमोड करता येईल याचं हे लोक फक्त एखादी जागा पाहू राहिले आणि ही देशाची वाटचाल याच्यावरून असं वाटतं की देशाची वाटचाल ही निश्चितच हुकुमशाहीकडे चाललेली आहे आणि कुठल्या तरी एका काटाला पाठीशी घालण्याचं काम चालू आहे आणि हा निकाल निश्चितच ठाकरे गटाच्या विरोधात जाईल याची पूर्ण कल्पना आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना होती आणि बरोबर यांना जी शंका होती ती शंका यांनी खरोखर ठरवली.
अत्यंत घातक, घाणेरडा आणि लाजीरवाणा असा निर्णय विधानसभेच्या अध्यक्षांनी दिलेला आहे. कारण असा निर्णय की शिवसेना कुणाची हे जर विधानसभा अध्यक्ष विचारतात हे अत्यंत चुकीचं आहे. कारण ज्या वेळेला मी बघितलं राष्ट्रवादी काँग्रेसमधून शिवसेनेत राहुल नार्वेकर राज्य विधानसभेचे अध्यक्ष हे शिवसेनेत आले होते आणि मग ते ज्या वेळेस शिवसेनेत आले त्यांना माहीत नव्हतं का शिवसेना कुणाची आहे. आज तुम्ही महाराष्ट्रात काय, देशात काय, पाकिस्तानात जाऊन विचारा शिवसेना कुणाची. शिवसेना बाळासाहेब ठाकरेंची, शिवसेना उद्धव ठाकरेंची.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
शिवसेना आणि आज जरी
हक्काची, शिवसेना आमच्या हक्काची.
त्यांना जरी सत्तेचा माज आणि मस्ती आली असेल तरी तुम्हाला सांगतो की ह्या महाराष्ट्रातली जनता ही दूध खुळी नाही, जनतेला सगळं माहिती आहे. अहो, ज्या वेळेस बाबरी मस्जिद पडली त्यावेळेला एका भारतीय जनता पार्टीच्या नेत्याने सांगितलं होतं की भारतीय ती बाबरी मस्जिद पडली त्यात आमचा कुठलाही संबंध नाही. आणि तेव्हा बाळासाहेब ठाकरेंना फोन आला आणि बाळासाहेब ठाकरेंना विचारलं की बाबरी मस्जिद पडली पण भारतीय जनता पार्टीवाले कुठलाही याच्यात सहभाग घ्यायला तयार नाही, ते कुठलंही म्हणजे अंगावर यातलं कुठलंही कारण घेत नाही. त्यावेळेस बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं होतं की जर माझ्या शिवसैनिकांनी पाडली असेल तर तिचा मला सार्थ अभिमान.
एक नंबर, बरोबर आहे.
हिचा मला फार अभिमान आहे. आणि मला सांगा, बाळासाहेब होते म्हणून आजही मुंबईत महाराष्ट्रातला माणूस मुंबईत सुरक्षित जाऊ शकतो. अहो, ही भारतीय जनता पार्टी होतीच काय? ही भारतीय जनता पार्टी शिवसेनेचं बोट धरून महाराष्ट्रात आली आणि आज सत्तेची मस्ती आल्यावर पहिले शिवसेनेला काढायला निघले आणि आज जे षडयंत्र रचलं, जो एकनाथ शिंदे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला, त्या मुख्यमंत्र्याला एक रिक्षा चालवत असताना बाळासाहेबांनी जवळ घेतलं, उद्धव साहेबांनी त्याला इतकं मोठं केलं की अनेक जे राज्यातले मंत्रिपद त्याला दिले आणि आज तो माणूस उलटला. पण हे त्यांनी जरी काही षडयंत्र केलं तर हे महाराष्ट्रातल्या जनतेला मान्य नाही. येणाऱ्या निवडणुकीत आणि हिंमत असेल तर निवडणूक घेऊन दाखवा तुम्ही. हे तुमचे बावले कुठपर्यंत नाचवतात, परंतु हिंमत असेल तर निवडणूक घेऊन दाखवा आणि निवडणुकीतून जनता जे न्याय देईन, जे न्याय करीन, तो 100% आम्हाला मान्य आहे.
जय भवानी.
याप्रसंगी शिवसेना तालुका अध्यक्ष सचिन मसे, जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष बाबासाहेब बिटे, राष्ट्रवादी शहराध्यक्ष संतोष आघाव यांनी आपल्या भाषणात दिलेल्या निकालाचा समाचार घेतला. उपजिल्हा प्रमुख भागवत मुंगसे, शिवसेना तालुका अध्यक्ष सचिन मसे, शहराध्यक्ष संजय मसे, विजय शिरसाट, कैलास कोहकडे, सचिन लाटे, ईश्वर कुसमुडे, राहुल चोथे, हमीद पटेल, सचिन करपे, रोहन भुजाडी, कैलास शेळके, पोपट शिरसाट, श्रीरामपूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस उपाध्यक्ष सुरेश निमसे, पंचायत समिती माजी उपसभापती रवींद्र आढाव, नवाज देशमुख यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.